एक विवाहित डॉक्टर महिला होती. तिच्या लग्नाला दहा वर्ष झालेले होते, पण मात्र तरीसुद्धा तिला बाहेरच्या पुरुषांचा नाद लागलेला होता. मग जेव्हा तिचा नवरा दुसऱ्या ठिकाणी असायचा तेव्हा ती एक एक व्यक्तीला घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी जायची. पण मात्र एक दिवस असा आला की ती जी महिला आहे ती एकाच वेळी दोन व्यक्तींना घेऊन एका रूममध्ये गेली आणि रूममध्ये गेल्यानंतर त्या गोष्टीची माहिती तिच्या नवऱ्याला समजली आणि जेव्हा ती माहिती नवऱ्याला समजली तेव्हा तिचा नवरा त्या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार आला आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपण व्हिडिओ टाकला की त्याची माहिती सगळ्यात अगोदर तुम्हाला पोहोचेल. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती घडली आहे उत्तर प्रदेशचा एक जिल्हा आहे कासगंज नावाचा आणि याच जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी राहणारा एक तरुण होता, एक तरुणी होती. या दोघांचं लग्न दोन हजार तेरामध्ये झालेलं होतं. आता त्या तरुणीचं ज्या सो व्यक्तीसोबत लग्न झालं होतं तो तरुण हे तरुण एकमेकाला ओळखत नव्हते, पण मात्र घरच्यांच्या सहमतीनं घरच्यांच्या मर्जीनं या दोघांचं लग्न दोन हजार तेरामध्ये लावून देण्यात आलं होतं. या दोघांचा संसार सुखाचा सुरू झालेला होता. आता ती जी महिला आहे, तरुणी आहे, ती डॉक्टर होती आणि डॉक्टर असल्यामुळं त्या नवरदेवानं सुद्धा तिला पसंत केलं होतं, कारण की सरकारी नोकरीला आहे, घर प्रपंच सगळं काही व्यवस्थित चालेल असं त्या व्यक्तीला वाटत होतं. मग काही दिवस यांच्यामध्ये सुखाचा संसार सुरू झाल्यानंतर ती जी महिला आहे ती फोनवर मोठ्या प्रमाणात बोलायची आणि जास्तीत जास्त वेळ घराबाहेरच असायची. मग आता त्याची त्या नवऱ्याला वाटायचं की त्याची बायको डॉक्टर आहे, कामानिमित्त घराबाहेर जात असेल, फोनवर बोलत असेल, म्हणून ती जास्तीत जास्त वेळ बाहेर घालवत असेल. पण जसे जसे वर्षामागं वर्ष, महिन्यामागं महिने जात होते तसं तसं त्या महिला डॉक्टरचा जो नवरा आहे त्याला एक एक प्रकरण माहीत होत होतं. म्हणून या दोघांमध्ये आता भांडण तंटा मोठ्या प्रमाणात होऊ लागला. यांचं एकमेकांसोबत जमत नव्हतं. नवरा म्हणायचा की ही फोनवर जास्त बोलते, घराबाहेर जास्त वेळ राहते, बाहेर काहीतरी रिकामे कुटाणे करते, असा संशय त्या नवऱ्याला आलेला होता. पण मात्र त्याच्याकडे काहीही सबूत, काहीही क्ल्यू नव्हता की त्याच्या बायकोला अशा पद्धतीत कोणाच तरी नाद आहे म्हणून. मग त्यानं त्याच्या बायकोपासून वेगळं राहण्याचा निर्णय घेतला आणि वेगळं राहण्याचा निर्णय घेतल्यानंतर तो त्याच्या घरी आणि त्याची बायको वेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीनं हे दोघं जण वेगवेगळ्या ठिकाणी राहू लागले. आता वेगवेगळे राहत असताना दोन वर्ष हे अशाच पद्धतीनं राहिले. पण मात्र त्या नवऱ्याला त्याच्या बायकोवर संशय असल्यामुळं तो तिच्यावरच लक्ष ठेवून होता की ही कुठं जाती, काय करते, कोणासोबत बोलती. मग त्यानं बऱ्याच दिवस वाट पाहिल्यानंतर तारीख आली आठ मे दोन हजार चोवीसची. आठ मे दोन हजार चोवीसला ती जी डॉक्टर महिला आहे ती एका लॉजमध्ये गेल्याची माहिती तिच्या नवऱ्याला समजली आणि समजल्यानंतर जेव्हा तो नवरा त्या ठिकाणी गेला तेव्हा त्याला समजलं की त्याची बायको ही एका व्यक्तीसोबत नसून दोन व्यक्ती सोबत आहे आणि ते दोनही व्यक्ती एका महिलेसोबत एका रूममध्ये बंद खोलीत नको ते कृत्य करत आहेत. अशी माहिती जेव्हा त्या नवऱ्याला समजली तेव्हा त्या नवऱ्यानं त्यांचे जे जवळचे नातेवाईक आहेत, त्यांचं जे कुटुंब आहे या सगळ्यांना फोन केले, माहिती दिली आणि त्या ठिकाणी बोलून घेतलं. ते जी रूम होती, लॉज होती, याचं दारसुद्धा बाहेरून लॉक करून घेतलं. आता सगळे नातेवाईक, घरचे मंडळी त्या ठिकाणी आले, त्या महिलेला नको त्या अवस्थेत पाहिलं आणि मग त्या ठिकाणी जोरदार हाणामारी लागली, भांडणं लागले. आता भांडणं लागल्यानंतर तो जो लॉज चालक होता त्यानं तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी आले, दोघांनाही शांत करण्याचा प्रयत्न केला, पण मात्र यांनी या ठिकाणी शांतता भंग केल्यामुळं ते जे दोन तरुण होते त्या महिलेसोबत आतमध्ये करत होते, ती महिला, ते दोन पुरुष, अशा पद्धतीनं या सगळ्यांनी शांतता भंग केल्यामुळं पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय आणि ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, जे समाजामध्ये घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण मात्र जे घडतंय ते सांगणं हे या ठिकाणी आपल्याला वाटतं. एकंदरीत जर आपण पाहिलं तर आता हे जे संपूर्ण घडलंय यामध्ये नेमकी चूक कोणाची आहे, कोण कशा पद्धतीनं वागू लागला हे आपल्याला तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.